नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण जाणून घेणार आहोत की घोड्यांचे रेट आणि घोड्यांचे अ, दर काय आहेत माळेगाव यात्रेमध्ये. तर चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करायचं बटन फ्री आहे, लाईक करा जरूर.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलात?
आम्ही भोकर हासापूर.
भोकर हासापूर.
हो.
किती आहेत तुमच्याकडे घोडे?
आपल्याकडं सात आठ जनावर आहेत.
कोण्या कोण्या जातीचे आहेत?
अं, सगळे म- मारवाड आहेत.
हा.
काय काय नुकऱ्यामध्ये, काय संजामध्ये आहेत.
हा.
हो.
आणि किती वर्षापासून येतात तुम्ही माळेगाव?
हे आमची आ- आजा पंजाची परंपराच आहे इथं.
हम्म हम्म. आणि काय काय वय आहे घोड्याचे सांगू शकता का?
हिचा बघा तीन वर्ष.
तीन वर्ष.
हो.
अ, काय सांगताय घोड्याची रेट?
याची रेट सांगता आम्ही सहा लाख रुपये.
हा, आणि ह्या वाल्याची, मागल्या वाल्याची?
याची सांगली दोन लाख पंच्याहत्तर.
हम्म हम्म. याची रेट काय आहे सर?
याची दोन लाख ऐंशी हजार रुपये.
आणि ह्या वाल्याची?
हिची आहे साडेचार लाख रुपये.
आणि जात?
जात मा- मारवाड आहे, किलर आहे घोडी.
हम्म.
हिची किती?
ही?
दोन ऐंशी.
दोन ऐंशी. जात?
हो, हे पण मारवाड आहे.
बरं. ह्या ह्या वाल्या घोड्याचं?
हे घोडी आहे पाच पा, पाच वर्षाची.
अं, काय रेट सांगता?
हिची सांगता आठ लाख रुपये.
किती वर्ष झालं आहे तुमच्याकडे हे?
हे खूप वर्षापासून आपल्या मित्राची आहे.
हम्म हम्म. ह्या घोड्याचं?
हे हे असेल तर तीन वर्ष.
तीन वर्ष. काय रेट सांगता?
हिची सांगता दोन लाख पंच्याहत्तर.
बरं बरं. ही पण मारवाड?
ते म- हे पण अं, दोन्ही मिक्स मारवाड काठीवाडमध्ये.
हा हा हा. ही?
हे पवनी आहे.
कोणी आहे?
हो, शोकसाठी ठेवले.
शोकसाठी. तरी पण गिराईक विचारतात की किती?
हो. नाही, आपल्या याला याला विकायचंच नाही याला.
तरी पण?
तरी पण नाही नाही मागणीच नाही काही.
बरं बरं बरं.
Show piece.
अं, तो वाला तिकडला काय रेट सांगतात या घोड्याची?
याची किंमत आहे एक लाख ऐंशी हजार रुपये.
हम्म. वय काय असेल?
हे पण मारवाड काठीवाड मिक्स आहे.
वय?
वयाचे बघा चार वर्ष.
बरं बरं.
याची किती सांगायची?
हा.
हो, बाहेर की ये, ये अपना बच्चा हो.
हे?
दीड लाख का बच्चा है.
हा.
जय मंगले सब.
किती वय काय?
वयाचा अठरा महिने.
बरं बरं.
ये ला, लाईन काय घोडा?
सर, हे, याचं अं, ओरिओ नाव आहे.
वरी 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 लाईनच आहे
आणि कुठं मैदानात कुठं कुठं उतरला का मैदानामध्ये?
हे.
नाही तर रिंग शो मध्ये कुठे
आ- अजून याला रिंग शोम टाकलंच नाही.
काय उतरायची अपेक्षा?
आदंत आहे. हा, उतरायचं नाही याला.
हा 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 काय म्हणता या घोडीची रेट?
त्याची रेट अजून पण लावली नाही, लावलीच नाही.
आजकाल लागलीच नाही रे त्याची.
तरी पण तुम्हाला काय द्यायचं आहे?
नाही अजून. ब्रिडिंग साठी.
ब्रिडिंगसाठी याची आजकाल अं, कालपणाची ब्रिडिंग चालू केली.
हा हा.
आता इथून आपण सुरू करू ब्रिडिंग, कोणी असेल तर करू कमी जास्त.
बरं बरं.
नांदेडमध्ये कुणी पण असलं तर.
हो, चालते.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.
हा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही अहमदपूर तालुक्यातून धानूर गावातून आलो.
बरं बरं. अं, काय आहे घोडीचं नाव?
घोडीचं नाव सोनू.
हम्म, काय वय काय आहे?
हिचं वय बघा तेवीस महिने.
तेवीस महिने. हा, कुठं उतरला होत्या का मैदानात?
अं, काल प्रदर्शनाला गेलो होतो.
हा हा.
अं, उद्या निकाल लागल.
बरं बरं. तुमची आशा काय आहे, पहिला किंवा दुसरा?
पहिला दुसरा येईल. मी अकरा लाख सांगतोय सध्या.
हा हा.
आता सात एकवीस ला मागून गेले, पण अं, द्यायची नाही.
हा. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
पेनूर, लोहा, जिल्हा नांदेड.
जिल्हा? बरं बरं. काय वय? जिल्हा नांदेड.
हा.
काय वैशिष्ट्य आहे आपल्या घोडीचं?
वैशिष्ट्य काय, आपल्याला चालीला चांगली आहे, नाचायला चांगली आहे
हा
आणि लागती आपल्याला शेतकऱ्याला.
हा हा.
आपली शेती लांब आहे.
कुठं रेसिंगला कुठं उतरायला होत्या का मैदानात?
नाही नाही नाही.
उतरायचं काय आहे का?
हा, उतरायची तयारी आहे.
हा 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 हा. कोण्या जातीची आहे?
ही नुकरा.
नुकरा.
हा.
आणि वय काय आहे हिचं?
तीन वर्षे.
तीन वर्ष.